सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
काठे गल्ली सातपीर बाबा दर्गा अतिक्रमण कारवाई चुकीची, ट्रस्टचे अध्यक्ष तबरेज इनामदार यांचा आरोप. मनपाने जी कारवाई केली आहे ती चुकीची असल्याचा आरोप सातपीर दर्ग्याचे विश्वस्त यांनी केलाय. वक्फ कोर्टाचे 2025चे स्टे असताना देखील कारवाई करण्यात आली आहे. आता सुप्रीम कोर्टाचे देखील स्टे आलेला आहे. सुप्रीम कोर्टात विषय असताना देखील मनपाने ही कारवाई केली आहे. 350 वर्षांपूर्वी या ठिकाणी थडगे होते, त्यावेळेचे पुरावा कुठून आणणार? आधी पीर बाबा यांचे या ठिकाणी दर्गा होता आणि त्यानंतर मनपा निर्माण झाली. पोलिसांनी आम्हाला सहकार्य केले, आम्ही देखील त्यांना सहकार्य केले. तसेच जमावाला समजून सांगण्यासाठी आम्ही देखील प्रयत्न केला. जमाव nashikचा होता की बाहेरचा हे आम्हाला माहीत नाही. सातपीर बाबा दर्गा ट्रस्टचे अध्यक्ष तबरेज इनामदार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
काय झाला हे पूर्ण nashik जिल्ह्यामध्ये माहित होतं की बा काय आहे नाही प्रकार, हा विषय कोर्टात चालू किती दिवसापासून. पोलिसांना पण हा विषय माहितच होता की बा असा नाही. पोलिसांनी आम्हाला फार सहकार्य केलं, एंड पर्यंत सहकार्य केलं, आजपर्यंतही सहकार्य केलं. आम्ही पोलिसांना आम्ही टार्गेट करणारच नाही, तुमच्या लक्षात आलं का? पोलिसांना जा की हा विषय त्यांना माहितच होता, कोर्टाचा विषय. पोलीस पण म्हणतील तुमच्याकडे काय ऑर्डर ही दाखवा आमच्याकडे, त्या हिशोबाने बोलणार.
पोलिसांना टार्गेट करत नाही म्हणतात, मात्र हे जे
सहकार्य केलं ना, हे सगळं पोलीस प्रशासन सांगेल तुम्हाला. आम्ही जेव्हा दर्ग्यामध्ये होतो ना त्यावेळेस आम्ही स्वतः जनतेला समजून सांगत होतो की हा असा प्रकार काही करू नये, असं काही करू नये. ह्या गोष्टीचं सगळ्यांना माहिती आहे, विषय पोलीस प्रशासनाला माहिती आहे.
दगडफेक करणारे लोक बाहेरचे होते की स्थानिक?
नाही काय सांगणार साहेब, नाही नाही, आम्ही जेव्हा आम्ही तुम्हाला सांगतो 2010 78/2010 पासून कोर्टाचा दरवाजा जाऊ राहिला, 15 वर्ष झाले.
नाही, पण तुम्हाला
जे 15 वर्षापासून कोर्टाच्या माध्यमातून चालणारे लोक आहे त्यांना आम्हाला लोकांशी काही घेणं देणं नाही. आज 15 वर्ष झाले त्या लोकांशी, 15 वर्षापासून आम्ही कोर्टात लढू राहिलो. 78/2010 कायदा काय म्हणतो, 736/2016 कायदा काय म्हणतो, जो विषय कोर्टात चालू असेल तुम्ही त्या विषयाला अतिक्रमण नगरपालिकाच काय हस्तक्षेप करत नाही. हा सगळ्याचा आधी विषय पहिले, हा तर नंतरचा आला हायकोर्टचा, सुप्रीम कोर्टचा, क्रिमिनल कोर्टचा.
बरं, आता जी ऑर्डर आहे
त्याच्यात कोणी हस्तक्षेप करावा नाही, काही करावा नाही, असा विषय आहे त्याच्यात.
आणि उच्च न्यायालयाच्या
हो, त्याच्यात बाकीची सगळी जाणकारी आमच्या ऍडव्होकेट तुम्हाला देतील.
तुमच्या ट्रस्ट
कसं असतं बघा, बघा ऍक्च्युली सगळ्यांची श्रद्धा असते, तिथं तो फहीम शेख असो किंवा तिथं ते कोणी पण असो, है ना, तो जो त्याची प्रतिक्रिया त्याच्या मनापासून तो सांगू शकतो, त्याला अधिकार आहे त्या गोष्टीचा बोलायचा. आणि कोणी पण असो किंवा तो दर्ग्यासाठी चांगल्या कामासाठी कोणी येऊ शकतो, तो बाईट देऊ शकतो, त्याच्यात आमचा काही हस्तक्षेप नाही.
ते म्हणजे दर्गेचे तुमचे काही प्रतिनिधी आहेत
ते तिथं ते दर्शनाला डेली येणारे लोक, त्यांची पिढी वाटते, त्या हिशोबाने त्यांनी ती बाईट दिली असेल.
आणि आता कुठे
ते तर म्हणाले
ते माहित असेल तर हा प्रश्न त्यांनाच विचारा, मला तर काही माहित नाही. आम्ही नाही नाही, ते दर्शनला येतात.
तुमचा त्यांचा काही संबंध नाही.
मी काय म्हणतो, तुम्हाला बोलायचा अधिकार सगळ्यांना आहे, तुम्हाला पण आहे, जसं प्रश्न विचारायचा आहे तसं जनतेला पण प्रश्नाचं उत्तर द्यायचा. तर हा प्रश्नाचं उत्तर ते तेच देतील ते तुम्हाला.
आणि सर अजून एक मुद्दा आहे.
मी तुम्हाला वारंवार सांगतोय की हा प्रश्न नगरपालिकेला माहित होता, आमच्याकडे काय आहे, आम्हाला तुम्हाला समोर काय आम्ही करू.
नाही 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 महापालिकेला माहिती आहे तर ते बरोबर आहे, पण
कसं काय झालं नाही? आम्हाला त्यांना माहित होतं त्या सुप्रीम कोर्टात विषय आहे. मी तुम्हाला सगळं चार्ट वगैरे त्यांच्याकडे अपडेट वगैरे सगळं माहिती आहे त्यांना. असं कसं काय माहित नाही नगरपालिकेला?
आता काय भूमिका? नगरपालिका
नगरपालिका नसलं तर तुम्ही मागे घ्यावी असं त्यांचं म्हणणं होतं.
नाही नाही, तोच विषय तुम्हाला बोललो मी की जो मुंबई हायकोर्टला जो विषय सगळ्यात पहिले आम्ही जो मांडला होता तिथं त्यांच्या समोर असं बोललो गेलो होतो की बाबा ते बोलले आम्हाला हे तिथं सादर केलं की इथे क्रिमिनल कोर्टमध्ये स्टे होता, यांनी कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केला. ठीक आहे, आता केला ना तर आता आमची दर्गा जी आहे ती ती प्रोटेक्ट करावी, त्यासाठी आम्ही ते हायकोर्टात गेलो होतो. तुमच्या मनात रिट पिटिशन दाखल केली. त्या रिट पिटिशन मध्ये न्यायाधीशचं म्हणणं होतं की ते पिराचे जे थडके आहे तुमची त्याची परमिशन दाखवा. आता तुम्ही मला सांगा, 350 वर्षापूर्वी जे मजारांचे ते बांधकाम केलेले आहे त्याची परमिशन कोण देईल, कोण दाखवल ती मजारांची?
तुम्ही विड्रॉ का केली?
तर त्यावेळेस त्यांना बोललो आम्हाला थोडी मुदत द्या, पेपर आता हल्ली नाही आम्ही तुम्हाला देतो. पण ते ऐकायला तयार नव्हते, तुम्ही करून घ्या ना, ते विड्रॉल आम्ही परत घेतली, कारण आम्हाला परत चढायचं होतं. परत चढलो आम्ही हायकोर्टात. चढल्यानंतर त्यांनी 23 एप्रिल दिली ना, 23 एप्रिल म्हणजे सगळं झाल्यानंतर देताय ती तारीख, तर आम्ही कशाला थांबणार तिथं? आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो. आणि हा विषय, हा टोटल विषय जो तुम्ही मला सगळं विचारतात ना, हा सगळा विषय नगरपालिकेला ए पासून झेड पर्यंत सगळ्यांना माहिती आहे. सगळ्यात मोठा विषय असा आहे, हा प्रश्न तुम्ही वाईट नका माटा, पत्रकार एक विषय असतो, दोघांची संशय घेणं हा तुमचा सगळ्यात मोठा धर्म असतो. हा आमच्या हा जो विषय आहे हा धार्मिक जातीचा काही विषय आहे नाही, त्या ट्रस्टमध्ये सगळ्या समाजाचे लोक आहेत, सगळ्या समाजाच्या वतीने मी बोलत आहे त्यांच्याशी की बुवा तुम्ही हे जे प्रश्न विचारताय सगळ्यात पहिले नगरपालिकेला विचारा की तिथं स्टे असून तुम्ही का बोलला एक. त्याच्यानंतर 16 तारखेची तुम्हाला सुप्रीम कोर्टाचं जजमेंट माहित होतं, 8 तारखेला जायचं होतं, 4 तारखेला सुप्रीम कोर्टात गेले, तुम्ही कसं काय केलं, हे प्रश्न सगळं त्यांना विचारा. आम्ही तर कायद्याच्या हिशोबाने चालणार आहे.
नाही नाही, मुळात मुद्दा असा आहे,
नाही, आमचे ट्रस्टीचे लोक नव्हते, तुम्ही लक्षात घ्या सगळ्यात पहिले. इथं जे nashikचे समाजाचे काही लोक गेले पण असतील, त्या गोष्टीची मला काही जानकारी पूर्ण परिपूर्ण नाही. आणि ज्या दिवशी रात्री आम्ही गेलो ना, त्यावेळेस जेव्हा हा थोडासा काहीतरी वाद झाला, काही लोक तिथून काहीतरी गडबड गेली, त्यावेळेस आम्ही अक्षरशः पोलिसांबरोबर गेलो होतो, फुलं वगैरे चादर वगैरे टाकून तिथे गेलो होतो. त्याच्यानंतर तो तिथून आम्ही निघाल्यानंतर म्हणजे त्याच परिसरमध्ये जो वाद झाला त्यावेळेस आम्हाला विषय माहित, फक्त विषय माहिती त्यांना काही वाद विचार पोटात चालू विषय याच्यावरती काही
ते काढून घ्यायला तयार होता माणूस.
नाही. काही माझा ह्याच्यात आहे ना, ते आमचे जे शहरी खतीब आहे ना, ते वैयक्तिक जे लोक ते लोक सिनियर लोक गेले होते तिथं. हा विषय कसा शांतीपूर्वक घ्यावा त्यासाठी ते गेले होते. त्यांची काय संशय आहे आता पण आहे सध्या तिथे टळलीच नाही ना,
पण मुळात त्यावेळेला
इयर आहे का ते?
आहे ना 2024 ला.
आणि त्याच्यानंतर ही कारवाई केली.
हो, त्याच्या आधी पण हा पण विषय घ्या ना साहेब, 78/2010 दिवाणी कोर्टमध्ये दावा चालू आहे, 736/2016 हा पण दिवाणी कोर्ट महानगरपालिकामध्ये पार्टी आहे.
महापालिकेने सगळ्या नियमांचं उल्लंघन पूर्ण पाडकाम झालेलं आहे त्या ठिकाणी.
आता कसं आहे माहिती आहे का, तिथं देवाचं स्थान होतं, हो आहे आणि राहणार.
हे सगळ्यात पहिले विषय घ्या.
तुम्ही परत तिथं दर्गा
नाही, आता कसं आहे, तुम्हाला काय सांगू मी, ज्याच्यात आहे ना पहिले जो कोर्टचा निर्णय आहे ना तोपर्यंत मी काय बोलणार नाही, कारण मी तर काय जज वगैरे आहे नाही का मी प्रत्युत्तर सगळे देणार. जो आदेश येईल त्या हिशोबाने तुमच्या सहकार्य सामान सांगू, तुमच्या माध्यमातून सगळं आम्ही सांगू तुम्हाला. Very much.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.